नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे.
मी आता कुठे जातो? तुम्ही अचानकपणे तुम्हाला कोणी सांगितलं जावा. ऐकलंच मी याच्यावर मी मगाशी बघितले, आता ट्यूब पण बघितल्या, काही काही ट्यूब खराब आहेत. ते सगळ्या गोष्टी एकदम चांगल्या झाल्या पाहिजे. आम्ही त्यावेळेस लहानपणी जायचो तहसीलदार, मग ते असे वर बसायचे, लोकांनी खाली बसायचे. ती पद्धत कधीची होती? ब्रिटिशांच्या जमान्यात. ती नंतर आपण काढून टाकली. नाही, हे कोणी सांगितलं मला कळलं पाहिजे ना. कुणी सांगितलं आपल्याला? आता प्रांताला पण असंच केलंय का मग? नाही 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 असं नाही रे, कुठे ठेवतात बघ. एक मिनिट, तहसीलदार, त्यांच्यावर प्रांत, त्याच्यानंतर ऍडिशनल कलेक्टर, मग कलेक्टर ना. कलेक्टरच्या इथं आहे नाही.
मंत्र्याला नाही, मंत्र्यांची.
एक मिनिट, विभाग आयुक्ताला नाही. त्यांचा बॉस कोण आहे? रेव्हेन्यू मिनिस्टर आहे, त्याला आहे नाही. मिनिस्टरांच्या नंतर कोण आहे? A C S revenue. आता ए सी एस रेव्हेन्यूच्या त्या दिवशी मी ते हे सगळं हे झालेलं होतं ना, ह्याच्या कक्षामध्ये जाऊन बसलो होतो, डिझास्टर मॅनेजमेंट. तुम्ही इकडं होता आणि मी तिकडनं तुमच्याशी बोलत होतो. तर मला मग ते म्हणले की दादा चला, माझं चेंबर इथंच आहे पहिल्या मजल्यावर, तिथं चहाला चला. मग मी राजेश कुमार बरोबर गेलो, तिथंही नाही. ही कुठली पद्धत चालली कोणाला माहिती? काय खालच्या लेवलला सांगतात, खालच्या लेवलला काही सांगतील. हे बघ, आता इथलं काम चांगलं झालंय आणि सकाळी जी एस टीचं बघितलं ते एकदम बंडल झालं. अरे ते तर मला अजिबात आवडलं नाही, मी तर त्याचे पैसेच देणार नाही. सकाळी आदेशच काढलेत की हे पैसे मला विचारायचे. आणि तुम्ही आता बघा, आता एखादा हाईटचा माणूस आलेला हेच लागणार.
कलेक्टर चला तुम्ही करा. दोन. आपण ह्याचं हाऊसकीपिंगचं काय करणार? उभा आडवा तिरका कसाही जोरात पाऊस आला, वादळी पाऊस म्हणतात. कुठं लिकेज आहे? अजिबात नाही. दुसरं कोण होता कॉन्ट्रॅक्टर?
ते एव्हरेस्ट म्हणून शकील.
नाही नाही, मी आता काय काय करता? तर मी आता दाखवलंय बरंच. आता तो तहसीलदारचं ते हे बघितलं, तिथं बसला गेला त्यांची पट्टी वगैरे बसवायला पाहिजे, ते बसून घ्या. आणि वेळ कमी होता, परंतु मी पुन्हा पंधरा दिवसांनी चक्कर मारणार आहे. ते का अचानक यावेळेस कुठलंही काम तुम्हाला जबाबदार जरा हे बंद कर. कलेक्टर, बाहेर बघितलं तर सगळे नंबर, सॉरी, बोर्ड सगळे एकसारखे दिसत आहेत. आता सेतूला हेच आहे का जीववाले? नाही नाही, तसं नाही, आज सगळीकडे एक आहे. अय एक्झिक्युटिव्ह हे नाही नाही, एसी आहे नाव एक्झिक्युटिव्ह इकडे आहे. तुम्ही एक्झिक्युटिव्ह पट्टी तिथं होईल तसंच आहे, तिथं होईल तसंच आहे, ते सगळे हे करून घ्या. सगळं टचअप का. तुझं बिल मिळालं? कुठे गेलं मग? तुझं बिल मिळालं का? फर्निचर कोण करतोय? या कुठे येतो? नाही, फर्निचर ते कोण शक्य आहे ते तिकडे का? तुझं बिल तुला मिळालं सगळं? Hundred percent.
पाच टक्के काही राहिलेलं आहे.
नाही, याच्यात आहे डिपॉझिट.
आपण डिपॉझिट देऊ नका. आणि हे दरवाजाची हाईट किती आहे? आता आता किती आहे? हा, आता इथून पुढं आठ. मी तुम्हाला मागं सांगितलं, चीफ इंजिनियर तुमच्या अतुल चव्हाण आहे, त्याला सांगितलं की आता मला आठ फूट पाहिजे, कारण उंच दरवाजे दिसायला चांगले दिसतात. यदा कदाचित पुढं कुणी साडेसहा फुटाचं झालं तरी त्याच्या डोक्याला लागेल, मग परत कोणी त्याच्याकरता दरवाजा मोठा करायचं कारण नाही. आता पण मी तहसीलदारच्या तिथं खाली त्यांच्या अँटी चेंबरमध्ये ते पावडर वॉशरूममध्ये गेलो तर तिथं पण कमी झाले ते उचलल्यामुळे हाईट. हे झाला सरसकट आठ फूट. आणि
वर आहे आपण त्यावेळेस बरोबर ठेवली.
ही किती आहे? बारा हा, ही चांगली झाली. म्हणजे दरवाज्यांचे हे पण चांगले नाही वाटत.
आणि ते आजच आहे ना, उद्घाटन आजच आले, ते एवढं फॉलोअप केलं ना त्यांना, ते निम्म काम आहे ना त्यांचं करून घेतलं, म्हणजे ही युजलेस खरं सांगायचं.
ते हे मला तुम्हाला आता कारण आहे ही ऐका, ही सगळी वायर ही अशी तर कुठंच मला चालणार नाही. वायर नेताना अशी कडेनी त्याची बारीक सारखी उभी, म्हणजे सगळं व्यवस्थित आहे. मग ते तसं करून द्या. अशा कुठेही वायरी दिसता कामा नये. आळ्या बिळ्या पण बऱ्याच. तुझा एक कलरचा हात राहिलाय का सगळं झालं? अरे बाबा, ज्या वेळेस आम्ही कलर करतो त्यावेळेस उद्घाटनाच्या आधी एक कलरचा हात ठेवतो, ही आपली पद्धत आहे की नाही? आता कसं काय कलर मारला तू? अजून तर आमचे प्रांत पण आले नाही, मामलेदार पण आले नाही, पुढे चालले नाही अजून कुठेच नाही म्हणजे. आज तर आता एंट्री केली आम्ही, त्यानंतर त्याचा त्याच्या काढलं गेलं पाहिजे ना. तुझं प्लास्टर पण नीट नाही झालं इकडे. हे भिंतीवर जे धूळ दिसली ते प्लास्टर एकसारखं नाही म्हणून धूळ दिसली. तुमच्या लक्षात आलं का? ते जर प्लेन असतं तर धूळ तिथं बसलीच नसती.
पॉईंट जरी असला तर असं इतकं हे ह्याच्यात असतं, ह्याच्यात इथं नसतं. हे तर मी पहिल्यांदाच बघतो. इथं हे प- हे काढून टाका ग्रानाईटची पट्टी. हे बाळा इकडे, हे काय, हे काय कसं आहे? हा एक्सपान्शन घ्या. आपण आता अनेक इमारती बांधतो आम्ही, शंभर दोनशे कोटीच्या इमारतीचं काम गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र. हे भिंतीत साईडला असतं, इथं आहे मला मान्य आहे. इथं कशाला पाहिजे? इथं ती प- ही पट्टी टाकून दिली ग्रानाईटची. लोक जर असताना ते एसीएस रेव्हेन्यू आहे आमचे, आता सहकार उद्या रिटायर होत आहेत
नाही नाही सी आर पी सी मध्ये दंडाधिकारी आहेत ना त्याच्यामध्ये आणि आपल्याला तहसीलच्या शेजारी हे पाहतात. तसं कोर्ट हॉल वेगळे असायचे, चेंबर वेगळी व्हायची. हा, ते एकत्रच व्हायचे ते त्या आता पोलीसकडे आपण सीआरपीसी आणि हे सेक्शन आपण वापरत नाही दंडाधिकारी.
आणि पुढे फॉर्म भरायला आला डोक्यात, तो फॉर्म भरणाऱ्या राज्याचा मुख्यमंत्री. नाही, तसं कसं वरती ते इथून देणार, तुम्ही तिथनं घेणार, काय असं नाही. ते
हो, आता इथं अडचण आहे.
ते ते नाही, ते कलेक्टर होणार नाही. ज्यावेळेस नव्या आमदारकीचा फॉर्म तुम्ही भरता, कसं करतो आता अजून फर्निचर चालू आहे, पुन्हा तुम्ही म्हणता पूर्वी झालंय.
कोर्टरूम वेगळं.
तुम्ही ना सोयीनं मला उत्तर देता. काही विचारलं का नाही, दोन हजार चौदा झालं, आता काय आत्ताच काम चालू झालं ते म्हणजे नक्की काय आहे कळत नाही.
स्वागतम सुस्वागतम. आज या ठिकाणी नवीन प्रशासकीय इमारत लोकार्पण सोहळा ज्यांच्या शुभहस्ते संपन्न होतो ते माननीय श्री अजितदादा आशाताई अनिलरावजी पवार, उपमुख्यमंत्री महोदय, महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री पुणे जिल्हा यांच्या शुभहस्ते या ठिकाणी संपन्न होतो. त्यांच्या समवेत या ठिकाणी उपस्थित असलेले पुरंदर हवेलीचे विद्यमान आमदार माननीय संजय जगताप साहेब, त्याचबरोबर पुणे जिल्ह्याचे कार्यक्षम जिल्हाधिकारी माननीय श्री शिवाजी दिवसे सर, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यमंत्री विजयलक्ष्मी शिवतारे साहेब, त्याचबरोबर उपस्थित सर्व तालुक्यातील सर्व सन्माननीय पदाधिकारी, आजी माजी सभासद या सर्वांचं मी मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. त्याचबरोबर आपल्या कार्यक्षम उपजिल्हाधिकारी सन्माननीय वर्षाताई लांडगे यांना मी विनंती करतो, आपण माननीय श्री.
यानंतर माननीय श्री नामदार विजय बापू शिवतारे, माजी राज्यमंत्री, महाराष्ट्र राज्य यांचा सन्मान करण्यासाठी कार्यकारी अभियंता अनुराधा भंडारी यांना मी विनंती करतो. आपल्या सर्वांचाच मी प्रशासनच्या वतीनं या ठिकाणी पुरंदर तालुक्याचे माजी कार्यक्षम आमदार माननीय अशोकभाऊ टेकवडे यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय. मी आदरणीय प्रांत मॅडमला विनंती करतो, आपण आपल्या शुभ त्यांचा सन्मान करावा. पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे सन्माननीय अध्यक्ष चेअरमन आदरणीय.
नमस्कार. आपले जिल्हाधिकारी सुहास दिवसेजी, विधिमंडळातील माझे सहकारी संजय जगताप, विजयराव शिवतरे, अशोकराव टेकवाडे, दिगंबर गोलवाडे, सर्व विविध राजकीय पक्षाचे उपस्थित असणारे सर्व सन्मान्य आजी माजी पदाधिकारी, आमचे प्रांत, आमचे मामलेदार, आमचे V C P W D, executive engineer P W D, शासनाचा विविध खात्याचे उपस्थित असणारा सर्व आमचे अधिकारी वर्ग, कर्मचारी वर्ग, पत्रकार मित्र, बंधू भगिनींनो, तरुण मित्रांनो, मी सुरुवातीलाच आपल्या सर्वांचं शासनाच्या तर्फे स्वागत करतो. अतिशय साधेपणाने आजचा कार्यक्रम थोडा लवकर घेण्याचा प्रयत्न आम्ही सगळ्यांनी केला, कारण मला गेल्या आठवड्यामध्ये असं सांगण्यात आलं मी दौऱ्यावर असताना की प्रांत मामलेदार जिथं बसतात तिथं पाऊस आल्यानंतर लिकेज होतंय आणि ते लिकेज होत असताना इमारत तर झालेली आहे, बहुतेक डिपा विभागातलं फर्निचर पण झालेलं आहे आणि त्याचं आता उद्घाटन करण्याची गरज आहे. मधल्या काळामध्ये आपले मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, मी, आम्ही तिघं जण एकत्र असताना आता काय झालंय, कुठल्याही पुढच्या महिन्यात कुठल्याही क्षणी आचारसंहिता लागेल आणि आमचे सगळ्यांचे दौरे चाललेले आहेत. पंतप्रधानांचा काल दौरा झालाय, पुन्हा तीस तारख. आमच्या पण माझी लाडकी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण आणि ज्या राज्य सरकारच्या विविध योजना आहेत त्याही निमित्तानं आम्ही मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये जाऊन ते कार्यक्रम घेतोय. त्याकरता मग आमचं असं ठरलं की आता जिथं कुठं इमारती पूर्ण झालेल्या आहेत, परंतु काही उद्घाटनाच्या निमित्तानं काही जणांचं म्हणणं असतं की ह्याच प्रमुखांनी आलं पाहिजे आणि उद्घाटन केलं पाहिजे, तसा आग्रह सोडून त्या बाबतीतली उद्घाटन करावी. परवाच मी पंधरा ऑगस्टला सकाळी सात वाजता एका पुलाचं उद्घाटन पुण्यामध्ये केलं. तसं मी आज देखील अचानक ह्यांना सांगितलं जिल्हाधिकाऱ्यांना की आपण उद्या त्याचं उद्घाटन घेऊ.
आणि त्याच्यामुळे कदाचित कुणाला पत्रिका मिळाल्या नसतील, कुणाला निरोप मिळाले नसतील. हा साधेपणाने कार्यक्रम करायचा होता. इथं प्रशासन सुरू झालं की आपल्या नागरिकांना जे कुणा कॉमन मॅन ज्याला आपण म्हणतो त्यांची जी काही कामं असतात किंवा पदाधिकाऱ्यांची असतात, काही प्रमुखांची असतात, त्यांना यायला जायला सोपं जावं म्हणून आपण थोडीशी घाईगडबड केली. अर्थात काही त्रुटी राहिलेल्या आहेत, आज मी त्या बघितल्यात. त्याच्याबद्दल एसींना मला ज्या सूचना द्यायच्या त्या एसींना मी सूचना दिलेल्या आहेत. त्यांनी पंधरा दिवसाची वेळ मागितलेली आहे. जरी प्रांत आणि मामलेदार आणि काही ऑफिसेस इथं उद्यापासून सुरू होणार असतील तरी तुमच्या कामातनं त्यांना तेवढं तेवढं काम करण्याच्या करता किंवा जे ऑफिसेस चालू झाली, समजा तहसीलदारांचा अँटी चेंबर आहे तिथं काही मी सांगितलं करायला, तर शनिवार रविवार त्यांना सुट्टी असती, शनिवार रविवारच्या वेळेस ते करा, इतर वेळेस त्यांचं वर्किंग काम चालेल. या मगाशी चर्चा करत असताना आपल्यामध्ये डी वाय एस पी ऑफिस आणि पोलीस स्टेशनचं हे कार्यालय हे जे काही करायचं आहे <clears throat> त्याच्याबद्दल मी आत्ताच डी पी सीमध्ये देखील काही एकदम काही पैसे लागणार नाही, तर काही निधी डी पी सीमधनं देखील देऊ आणि ते कामाला आपण सुरुवात करू. चांगला प्लॅन करा, कारण आता काही काही भागातले भिगवणचं असेल, जंक्शनचं असेल, माळेगावचं असेल, तुमचं सुप्याचं असेल, अशी काही पोलीस स्टेशन खूप चांगली त्या ठिकाणी केलेली आहेत. इव्हन आता C P office Pune, C P office Pimpri Chinchwad, अशी एस पी ऑफिस पुणे ग्रामीण, ही तिन्ही आपली चांगल्या इमारती आपण सिलेक्ट केलेल्या आहेत आणि त्याचंही काम आपण सुरू करतोय. इथल्या कॉन्ट्रॅक्टरला मी पुन्हा सांगेन की त्यांनी त्याची कामं ठराविक काळामध्ये पूर्ण करून द्यावी. ठीक आहे, आमच्याकडनं बाबा पूर्वी दोन हजार चौदाला किंवा कधी काम सुरू झालं असेल, थोडा डिले झाला असेल, परंतु त्याच्यातनं कुठली त्रुटी राहता कामा नये. लाईट काही ठिकाणी कमी पडतोय, तो लाईट एकसारखा पाहिजे, पांढरा तर पांढराच किंवा तुमचा वॉच ते काम आहे प्रत्येक ठिकाणी. म्हणजे आता इथं पण प्रमुख लोक बसणार तिथं डस्टबिन पाहिजे, यांच्या सगळ्या चेंबरला डस्टबिन पाहिजे केलेलं आहे. तसं करण्याची गरज आहे का? ती गरज असेलच तर तसं ठेवलं तर माझी हरकत नाही, पण माझ्या मते ती तशी गरज नाही आहे. त्याच्यावर एक सगळ्यांनी असं समान, म्हणजे ते फार असे काही आता मी इथं बसलो किंवा काही इथं बसले म्हणजे आमच्यात आणि त्यांच्यात फार वेगळं आहे असं नाही. शेवटी आम्ही सगळे सारखी माणसं आहोत. प्रोटोकॉलप्रमाणे कोणतरी प्रमुख असतो तो तिथं बसतो, बाकीचे लोक समोर बसतात, असं ते एकंदरीत चित आणि आपलं लोकाभिमुख आपल्याला कारभार करायचा आहे. लोकाभिमुख कारभार करत असताना कॉमन मॅन हा देखील केंद्रबिंदू मानून आमच्या प्रांत आणि मामलेदार आणि सगळ्या अधिकाऱ्यांनी तसं येणाऱ्यांशी वागलं पाहिजे. आणि येणाऱ्यांचे पण कुठेही त्यांनी थुंकता कामा नाही. आता मी बघितलं, आता कोण थुंकलंय माहीत नाही, अजून इमारतीचं काम पण म्हणजे कामकाज पण इथं सुरू झालेलं नाही. अशा ज्या बारक्या किरकोळ काही काही त्रुटी राहिलेल्या आहेत त्या त्रुटी पंधरा दिवसामध्ये संपवाव्यात, कारण आता गण गणेशोत्सव गणरायाचं आगमन होत आहे, त्याच्यानंतर पुढं नवरात्र आहे, उद्या दहीहंडी आहे. आता सगळे आपले महत्त्वाचे सण त्या ठिकाणी आपण मोठ्या सार्वत्रिक मोठे लोक लोकसभा बरोबर प्रशासनाला इतकी चांगली इमारत करून दिल्यानंतर माझ्या इथं येणाऱ्या नागरिकांना हेलपाटे मारायला नाही लागले पाहिजे. प्रांत मामलेदार, तुम्ही अजून माझ्या हाताखाली काम केलं नाही, सुहास दिवसेंनी केलेलं आहे, एसीने केलेलं आहे. माझी पद्धत ही आहे कामाची. आता कागद एखादा दिला तर कागद वाचल्या वाचल्या आपल्याला कळतं की काम होणार आहे का नाही. जर होणार नसेल तर सरळ त्याला सांगा की बाबा हे काम होणार नाही, तू सारखं सारखं हेलपाटा मारू नको. ते कशा पद्धतीनं होणार नाही ते त्याला समजून सांगा. नाहीतर उगीच तारखा पडतातच आहे, लोक येतातच आहे, हेलपाटेवारी जा हे करून अक्षरशः ते त्रासून जातात. असं मात्र होता कामा नये. ही खबरदारी माझ्या प्रांताने आणि मामलेदार आणि इतर पण जे अधिकारी बसणार आहेत त्या सगळ्यांनी घेण्याची गरज आहे. हा परिसर आता तुमचा झालेला आहे. इथं झाडं चांगल्या पद्धतीने लावा, एन्व्हायरमेंटचा पण विचार करा, स्वच्छता अतिशय चांगली ठेवा. आता इथं काही गाळे बाबी आवश्यक इथं आहे, असं सगळं करून एखादं छोटं मेडिकलचं शॉप द्यावं लागलं तर द्या. जर यांचं सगळं भागून, कारण पाच का सहा गाळे मी त्याच्यामध्ये मगाशी मला दाखवले, तर त्या सगळ्याचा विचार करा. पण उगीच ज्याचा काडीचा इथं संबंध नाही आणि त्याचं दुकान दिलं ते चालणार नाही. ॲग्रीमेंट करत असताना ते सगळं तसं लिहून घ्या, नाहीतर घेताना मी झेरॉक्सच्या निमित्तानं घेईल आणि तिसरंच काहीतरी तिथं सुरू करील, त्याच्यातनं पुन्हा सरकारची पण बदनामी, असं पळवाट त्यांना मिळता कामा नये. त्याची खबरदारी घ्या आणि हे स्वच्छतेला मात्र महत्त्व द्या. तुमचं जसं आपण आपल्या घरी स्वच्छतेला महत्त्व देतो आणि झाडं वगैरे किती आता इथं जरा सडाचा भाग आहे, ॲडिशनलची झाडं वगैरे सध्या वातावरण पण चांगलं आहे, या हवामानाला सूट होतील अशा प्रकारची झाडं काही सावलीची लावा, कारण आपल्या इथं बेसमेंट नाही आहे. त्याच्यावर पार्किंग मला मगाशी म्हणले शंभर एक गाड्यांचं पार्किंग बाहेर आहे. जसं आपण एअरपोर्टला किंवा काही ठिकाणी जातो आणि पार्किंग एरियामध्ये पण झाडं लावून पार्किंग करता येतं. टू व्हीलरचं पार्किंग, टू व्हीलर पण बऱ्यापैकी लोकं येणार. आमच्या सासवडच्या परिसरातली लोकं जवळची टू व्हीलरने येणार, जरा लांबची फोर व्हीलरने येतील, काही एस टीने पण येतील. अशा पद्धतीने हे सगळ्याचा विचार करून त्याची अंमलबजावणी करावी. ए सी तुम्ही तुमच्या एक्झिक्युटिव्हकडनं काम करून घेणं तुमची जबाबदारी. आणि तुम्ही रेव्हेन्यूच्या पत्रकारांनी बातम्या, अरे इतका साधेपणाने काय, कुणाची भीती होती का? कुणाची भीती भीती काही नव्हती आम्हाला, आणि आम्ही भीतीला भीक पण घालत नाही. त्याच्यामध्ये लवकरात लवकर ही सर्व्हिस, ह्याच्यातनं सेवा आम्हाला आमच्या नागरिकांना, पुरंदरवासियांना देता यावी म्हणून ही घाई गडबड त्या ठिकाणी केली. इव्हन पुण्यात पण आज आम्ही जवळपास चार ह्याचं भूमिपूजन केलं, मोठ्या मोठ्या इमारती, शंभर शंभर कोटी रुपयाच्या इमारती, पण तिथं पण सभाबिभा काही नाही, भूमिपूजन करून बोर्ड लावताना मात्र आपलं ठरल्याप्रमाणे त्या डिपार्टमेंटच्या मिनिस्टर येऊ किंवा न येऊ त्याचं नाव टाकायचं. मी बघितलं ते टाकलेलं आहे, म्हणजे तो प्रोटोकॉल पाळला गेलेला आहे. त्या पद्धतीनं <clears throat> पुढचे याचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो.
धन्यवाद दादा. यानंतर पुरंदर हवेलीचे कार्यक्षम आमदार माननीय संजय जगताप साहेब यांच्या शुभहस्ते आदरणीय दादांचा सत्कार होतो. यानंतर आदरणीय कलेक्टर साहेब, सन्माननीय आमदार साहेबांच्या हस्ते या ठिकाणी कार्यक्षम जिल्हाधिकारी आदरणीय दिवसे.
जरा हो साहेब, जरा मागवा ना.